लक्षात ठेवायचंय. जय श्रीराम. जय श्रीराम.
किलबिल शाळा रांकाच्या इथे.
या सर, पुढे या. जय श्रीराम. लक्षात राहू द्या.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
एक दोन मिनिट. जय श्रीराम,
जय श्रीराम. माधुरीताई मिसाळ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
हा जो उत्कर्ष ग्रुप आहे सारसबागेचा, नाईक सरांचा, तर नेहमीच मी इथे येते आणि हे सर्व लोक माझेच आहेत, त्यामुळे मला यांनी रिस्पॉन्स दिलाय का नाही पण बघायची गरज नाही. 100% ते 20 तारखेला जाऊन मलाच मतदान करणार. ही चौथ्यांदा निवडणूक लढते. प्रत्येक निवडणूक ही आव्हान म्हणूनच लढायची असते. त्यामुळे आपण जी काय वाटचाल करते, तुमची जो काही प्रचार करतोय तो विजयासाठीच करते आणि मला असं वाटतं की मतदारांचा जो हा एकंदर रिस्पॉन्स बघता की नक्की हा विजयाचा चौकार असणार आहे. माझ्या मतदारसंघात 2 मोठ्या मेट्रोच्या लाईन, स्वारगेट कात्रज, खडकवासला खराडी, 3 मोठे bridges, over bridges, underpass, Kalagram, आपण पोलीस स्टेशन, पोलीस चौकी, 500 बेडचं हॉस्पिटल, या सगळ्या गोष्टी, फायर ब्रिगेडचं स्टेशन, या सगळ्या गोष्टी मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. म्हणजे मी कुठलीही आश्वासनं देत नाही आणि पुढच्या 5 वर्षाचा पण प्लॅन माझ्याकडे तयार आहे.